शिवसेना (उबाठा) गटाला दिलासा, दोन्ही उमेदवारांचे अर्ज न्यायालयात पात्र. रवींद्र अरगडे व विक्रम अटल यांच्या अर्जांना न्यायालयाची परवानगी. न्यायालयाच्या निर्णयाने प्रभाग 2चे राजकीय तापमान चढले. दिग्रस नगर परिषद निवडणुकीच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा दिलासा मिळाला आहे. रवींद्र अरगडे आणि विक्रम अटल यांच्या उमेदवारी अर्जांना सत्र न्यायालयाने पात्र ठरवले आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्रुटींचा दाखला देत दोन्ही उमेदवारांचे अर्ज बाद केले होते. त्या निर्णयाविरोधात दोघांनी दारव्हा सत्र न्यायालयात दाद मागितली होती. आज सोमवारी सायंकाळी दिलेल्या निकालात न्यायालयाने दोन्ही अर्जांना मंजुरी दिल्याने प्रभाग क्रमांक 2 मधील निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता आणखी वाढली आहे. विशेष म्हणजे अटल आणि अरगडे या दोघांपैकी एक उमेदवार मंगळवारी नामांकन अर्ज मागे घेणार असून एकच उमेदवार अंतिम रिंगणात उतरणार आहे. 7 TV news, Yavatmal.